Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कडेगाव येथे पतीने पत्नीला चाकून भोसकला. कडेगाव पोलिसात फिर्याद दाखल. पत्नी नांदायला येत नसल्याच्या रागातून केलं कृत्य.
कर्म हाच धर्म ज्याने जाणले हे मर्म, नाही कधी मनी सत्तेची लालसा.
आले जरी विघ्न तरी जनतेसाठी जगणं, पतंगराव कदम साहेबांचा वारसा.
वेगळीच शान त्याचा वेगळाच मान, असा नेता हा महाराष्ट्राचा.
गोर गरिबाच्या पाठीशी उभा विश्वजीत आपला.
नाही देणार शब्दाला दगा, विश्वजीत आपला.
महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री, पलूस कडेगाव मतदारसंघाचे दमदार आमदार, आमचे नेते माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Bharati sugars and fuels private limited, Nagewadi, taluka Khanapur, जिल्हा सांगली. सर्व ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी वाहतूक कंत्राटदार, तोडणी वाहतूक मजूर, व्यापारी आणि हितचिंतक.
विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
आमचे नेते, माजी मंत्री, काँग्रेसचे लोकप्रिय आमदार मान्य डॉक्टर विश्वजीत उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवप्रताप उद्योग समूह विटा, शिवप्रताप मल्टीस्टेट नागरिक cooperative credit society limited, Vita.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
पलूस कडेगाव मतदारसंघाचे दमदार आमदार, सर्वसामान्यांचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे दूरदृष्टी असणारे आमचे नेते माननीय आमदार डॉक्टर विश्वजीत उर्फ बाळासाहेब कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार डॉक्टर विश्वजीत कदम मित्र परिवार, सांगली.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
एकीकडे जावयानं सासूवर सत्तुराने वार केल्याची घटना घडली असतानाच दुसरीकडे कडेगाव येथे नांदायला येत नसल्याच्या रागातून पतीने पत्नीला चाकून भोसकल्याची गंभीर घटना घडली आहे. वंदना अधिकराव तांबवेकर पाटील, सध्या राहणार कडेगाव असं जखमी महिलेचं नाव आहे. तर अधिकराव पांडुरंग तांबवेकर पाटील, वय 48, राहणार शेवाळेवाडी येवती, तालुका कराड, जिल्हा सातारा असं संशयिताचं नाव आहे.
याबाबत वैशाली प्रकाश पाटील राहणार कडेगाव यांनी कडेगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित अधिकराव तांबवेकर पाटील याला अटक केली आहे. याबाबत कडेगाव पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की अधिकराव व वंदना हे दोघे पती पत्नी आहेत. दोघांमध्ये घरगुती वाद झाल्यानं पत्नी वंदना या गेल्या 5 ते 6 वर्षापासून त्यांची बहीण वैशाली पाटील राहत असलेल्या कडेगाव शहरात राहत आहेत. तर पती अधिकराव हा सातत्यानं आपण परत एकत्र आपल्या गावी शेवाळवाडी येवती येथे राहूया अशी विनंती वंदना यांना करत होता. परंतु दोघांमध्ये यापूर्वी झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीमुळे पत्नी वंदना या सासरी शेवाळवाडी येवती येथे जात नव्हत्या. त्यामुळे याचा राग अधिकराव याच्या मनात होता. तर संशयित अधिकराव हा आज सकाळी कडेगाव येथे पत्नी वंदना राहत असलेल्या घरी आला. त्यावेळी त्याने काही एक न बोलता पाठीमागून येऊन पत्नी वंदना यांच्या पाठीवर त्याच्या हातातील चाकूने वार करून मारून त्याला खाली पाडलं. त्यानंतर पोटावर ठिकठिकाणी चाकूने वार करून गंभीर जखमी केलं. तसेच जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये वंदना या गंभीर जखमी झाल्या. यावेळी आरडाओरडा ऐकून आसपासच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतल्यानं अनर्थ टळला. तर नागरिक व नातेवाईकांनी जखमी वंदना यांना उपचारासाठी कराड येथे कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. या घटनेची कडेगाव पोलिसात नोंद झाली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव करतायत. कडेगाववरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.